रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मोहोळमध्ये केंद्रीय पथकाची अंधारात पाहणी, शेतकऱ्यांचा संताप. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात केंद्रीय पथकाकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यात आली. मात्र ही पाहणी रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या प्रकाशात झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. अंधारात पथकाला नेमकं काय दिसलं, असा संतप्त सवाल शेतकरी वर्गातून उपस्थित केला जात आहे.
या घटनेमुळे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखी भावना व्यक्त केली जाते. पिकांचे प्रचंड नुकसान, शेतामधील पाणी साचलेली स्थिती आणि नष्ट झालेल्या शेतीचे वास्तव्य चित्र पाहण्यासाठी पथक आलं असलं तरी रात्रीच्या पाहणीमुळे योग्य आढावा मिळालाच नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. शेतकऱ्यांसोबत संवाद पण नाराजी कायम असल्याचं चित्र दिसून आलं. यावेळी केंद्रीय पथकाच्या अधिकाऱ्यांनी काही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला, मात्र दिवसा प्रत्यक्ष पाहणी व्हावी ही शेतकऱ्यांची मागणी कायम असून या घटनेवरून प्रशासनाच्या निष्काळजीपणावर बोट ठेवलं जात आहे.